आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, न्यूज अनकटच्या प्राईम टाईम मध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. विरारमध्ये भाषिक वाद, हिंदीत बोलल्याने रिक्षा चालकाला धरलं धारेवर. अमरावतीत सोलार पॅनल उद्योजक व हॉटेल व्यावसायिक धडकले जिल्हा कचेरीवर. मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावरील मासुलकसा घाट परिसरातील पुलावर मोठे भगदाड. आणि तुळजाभवानी मातेच्या भाविकांसाठी आनंदाची बातमी. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. महावितरण द्वारा प्रस्तावित केलेल्या वीज दरवाढी विरोधात सोलार पॅनल उद्योजक व हॉटेल व्यावसायिकांनी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन केलंय. ऑल इंडिया रिन्युएबल एनर्जी असोसिएशनने महावितरण द्वारा प्रस्तावित केलेल्या दरवाढी विरोधात हे आंदोलन केलंय. या दरवाढीमुळे 10 किलो वॅटपेक्षा जास्त क्षमतेचा सौर प्रकल्प असणाऱ्या ग्राहकांना नेट मीटरचा लाभ मिळणार नसल्याने उद्योजकांना महागड्या दराने वीज खरेदी करावी लागली आहे. त्यामुळे सोलार पॅनलवर खर्च केलेले लाखो रुपये वाया जाणार आहेत. त्यामुळे या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे.
आज आम्ही सोलरचे सगळे व्यावसायिकांनी काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. एक दिवसीय बंद आम्ही आज पुकारलेला आहे, कारण की MERCच्या ऑर्डर विरुद्ध, ज्याच्यात MSLDCLनी विजेची दरवाढ ही प्रस्तावित केलेली आहे, त्याविरुद्ध हे आंदोलन म्हणा, हे निवेदन आम्ही द्यायला जिल्हाधिकारी साहेबांना आलो होतो. ज्याच्यामुळे 10 किलोवॅटच्या वरचे ग्राहक असतील, अनिवासी ग्राहक असतील, व्यावसायिक असतील, कमर्शियल असतील, इंडस्ट्रियल असतील, या सगळ्या कन्झ्युमर्सचं विजेचं बिल वाढणार आहे आणि ज्याच्यामुळे महाराष्ट्रात वेगवेगळे उद्योग बंद पडू शकतील आणि हे बंद पडलेले जर उद्योगधंदे बंद पडले महाराष्ट्रामध्ये तर हे याच्यामुळे आपल्या राजस्वाचा आणि अनएम्प्लॉयमेंटचा मुद्दा उभा राहू शकतो. त्यामुळे ही जी सर्क्युलर आहे, या सर्क्युलरबद्दल माहिती देण्याकरता आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन वेगवेगळे व्यावसायिक इथे आलेले आहेत सोलरचे, ज्या सोलरच्या व्यावसायिकांनी वेगवेगळ्या ग्राहकांपर्यंत आजपर्यंत शासनाच्या वेगवेगळ्या पॉलिसीज पोहोचवल्या आहेत आणि या पॉलिसीज जर दर 2 महिन्यानंतर बदलत गेल्या तर ग्राहकांचा आमच्यावरचा विश्वास उडून जाईल. आम्ही आमच्या सेवा सर्व्हिसेस त्या ग्राहकांना कशा देऊ, यामुळे आमच्या सर्व व्यावसायिकांच्या पोटावरती पाय येण्याची वेळ आलेली आहे. आणि याचकरता आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना जी महाराष्ट्राच्या विरोधात असलेली प्रस्तावित विजेची दरवाढ आहे या विरोधात प्रस्ताव देण्याकरता, निवेदन देण्याकरता, जेणेकरून जिल्हाधिकारी साहेब आणि शासन या विषयाला घेऊन योग्य तो निर्णय घेऊन आमच्यावरती होणाऱ्या अन्यायावरती आणि महाराष्ट्रातील वीज ग्राहकांवरती होणाऱ्या अन्यायावरती काहीतरी ठोस पाऊल उचलतीस हीच अपेक्षा घेऊन आम्ही सगळेजण इथे एकत्रित आलेलो आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबईतील विरारमध्ये पुन्हा एकदा भाषिक संघर्ष उफाळून आलाय. एका स्थानिक रिक्षा चालकाने हिंदीत संवाद साधल्याच्या कारणावरून त्याला थेट जाब विचारण्यात आलाय आणि त्यावरून परिसरात मोठा गोंधळ देखील निर्माण झालाय. तर प्राथमिक माहितीनुसार रिक्षा चालकाने प्रवाशाशी हिंदीत संवाद साधला होता, मात्र काही स्थानिक नागरिकांनी याला आक्षेप घेत रिक्षा चालकाला मराठीतच बोलण्याची सक्ती केली आहे. या घटनेने सामाजिक माध्यमांवर चांगलाच धुमाकूळ घातलाय. आणि आता पुढची बातमी. गोंदिया जिल्ह्यातून जाणाऱ्या मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावर मासुलकसा घाट परिसरात 6 महिन्यापूर्वी उड्डाण पूल तयार करण्यात आला होता. सध्या गोंदिया जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे या पुलावर एक मोठं भगदाड पडलंय. तर या उड्डाण पुलाला भेगा देखील पडल्या असून पुलावरील सुरक्षा भिंत देखील खचली आहे. त्यामुळे पहिल्याच पावसात या बांधकाम करणाऱ्यांना कंपनीचं पितळ उघडं पडलं असून या पुलाच्या बांधकामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. श्री मार्तंड देवस्थान जेजुरी आणि श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने जेजुरी गड आणि परिसरात 550 देशी वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. गडकोटाच्या पश्चिम बाजूस असलेल्या डोंगराळ भागात या वृक्ष लागवड अभियानाचा शुभारंभ विश्वस्त श्री मंगेश घोणे, ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे आणि ॲडव्होकेट विश्वास पानसे यांच्या हस्ते वृक्षारोपणाने करण्यात आलाय. मागील 15 दिवसांपासून या कार्यक्रमासाठी श्रमदान देखील सुरू होतं. या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. नाशिक शहराच्या सातपूर व अंबड पोलीस ठाण्यांमधील कार्यक्षेत्राचं विभाजन करून नवीन MIDC police ठाण्याच्या निर्मितीस शासनाने आता मान्यता दिली आहे. पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या आस्थापनेवर हे पोलीस ठाणं निर्माण करण्यात येणार असून यासाठी आवश्यक पद निर्मिती आणि त्यासोबत येणाऱ्या आवर्ती व अनावर्ती खर्चालाही मंजुरी देण्यात आली आहे. उद्योग आणि मोठ्या प्रमाणावर वाढलेली लोकवस्ती लक्षात घेता कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी स्वतंत्र पोलीस ठाण्याची निकड होती.
वळूयात पुढच्या बातमीकडे. अमरावतीतील गडगडेश्वर परिसर हा विविध समस्यांनी त्रासलाय. त्यामुळे महानगरपालिकेने येथील समस्यांचं निराकरण करावं या मागणीसाठी प्रभाकर वाळले नामक व्यक्तीने मनपामध्ये चक्क लोटांगण आंदोलन केलंय. गडगडेश्वर परिसरात साफसफाईचा अभाव आहे, तसेच येथील रहिवाशांना PR card मिळाले नाहीत, परंतु मनपाचं याकडे दुर्लक्ष आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचा प्रश्नही न्यायालयीन प्रक्रियेत रखडला जातोय. या संदर्भात प्रभाकर वाळसे यांनी आंदोलन करून मागणीचं निवेदन मनपा आयुक्तांना दिलंय.
गरगोडेश्वर प्रभागातील नागरिक इथं जमलेले आहे. आंदोलन करण्याचं कारण आम्हाला भाग पाडलं आंदोलन करण्यासाठी. गरगोडेश्वर प्रभागातली परिस्थिती जेव्हा आम्ही बघितली, पाहणी केल्यानंतर की दैनंदिन जगणं जीवन तिथं सामान्य लोकांचं जगणं झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की प्रचंड नाले आहे, गचागच भरलेले आहे, प्रचंड किडे आहेत त्या नाल्यांमध्ये. अनेक दिवसापासून वाट पाहतो आम्ही की गंदगी कधी साफ होणार. आज 1-1.5 वर्ष झाले त्या भागामध्ये, गरगोडेश्वर प्रभागामध्ये कुठली साफसफाई स्वच्छता नाही आहे. ज्या प्रभागात त्या अधिकाऱ्यानं, जे स्वच्छता अधिकारी आहे, ज्या अधिकाऱ्यानं भ्रष्टाचार केला त्याच्यामध्ये त्याच्यावर आमची मागणी आहे त्या प्रभागाच्या वतीनं की त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, पहिली मागणी आहे. दुसरा विषय असा आहे की 7 ते 8 वर्ष आधी PR कार्डचा सर्वे ह्या महानगरपालिकेने घेतला होता, परंतु त्याच्यावर आजपर्यंत महानगरपालिकेने कुठली अंमलबजावणी केली नाही. सर्वे केला, सर्वे करून त्या एजन्सीनं पैसा लुटून घेतला, परंतु ह्या लोकांना आजच्या तारखेपर्यंत न्याय प्राप्त झाला नाही.
अस्ताना कझाकिस्तान येथे सुरू असलेल्या एशियन ज्युनियर वेटलिफ्टिंग स्पर्धेत नाशिकच्या मनमाडमधील साईराज राजेश परदेशी याने स्नॅचमध्ये 152 किलो व क्लीन जर्कमध्ये 186 किलो असं 338 किलो वजन उचलून चुरशीच्या लढतीत 3 कांस्य पदकं पटकवली आहेत. साईराज पुन्हा एकदा आपल्या उत्कृष्ट कामगिरीच्या जोरावर आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतासाठी पदक जिंकून त्याने एक ऐतिहासिक अशी कामगिरी केली आहे. भारताचे पंतप्रधान यांनी आपल्या मन की बात या कार्यक्रमात साईराजचं कौतुक देखील केले. जालना जिल्ह्यात आतापर्यंत 66.18% शेतकऱ्यांनी शेतकरी ओळखपत्र प्राप्त केलेत. शासनाने जाहीर केलेल्या निर्णयानुसार शेती पिकांच्या नुकसानीच्या पंचनाम्यासाठी शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक योजनेतील नोंद आवश्यक ठरणार आहे. जालना जिल्ह्यात आतापर्यंत 2,48,897 शेतकऱ्यांनी फार्मर ID प्राप्त केला असून 47,608 शेतकऱ्यांनी अद्यापपर्यंत फार्मर ID प्राप्त केलेले नाहीयेत. तर ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये नोंदणी केली नाहीये अशा शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या कुठल्याही योजनेचा आता लाभ मिळणार नाहीये. त्यामुळे जिल्ह्यात राहिलेल्या शेतकऱ्यांनी आपले फार्मर ID काढून घ्यावं असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलंय. यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही, ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूया. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या भाविकांना लाडू प्रसाद देण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली असून लवकरच भाविकांना लाडू प्रसाद देण्याची तारीख जाहीर करण्यात येणार आहे. तर जिल्हाधिकारी तथा मंदिर संस्थानचे अध्यक्ष कीर्ती किरण पुजार यांनी याबाबतची माहिती दिली आहे. लाडू प्रसाद सुरू करण्याबाबत मागील काही महिन्यांपासून हालचाल सुरू असून यासाठी आपण पारदर्शकपणे निविदा प्रक्रिया राबवून चितळे बंधूंना याबाबत कार्यारंभ आदेश दिलेत, अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. पाहूयात.
आई तुळजाभवानी मंदिराकडून येणाऱ्या भाविकांना लाडू प्रसाद देण्याची संकल्पना मानस मंदिर ट्रस्टची होती आणि याच्या अनुषंगाने मागच्या काही दिवसापासून हालचाल सुरू आहे. आपण पारदर्शक पद्धतीने निविदा प्रक्रिया राबवून सुप्रसिद्ध जे मिठाईवाले आहे चितळे बंधू यांना आपण कार्यालयामध्ये दिलेली आहे. त्यांच्याकडून आपण लाडूचे सॅम्पल्स आहे ते पण आपण मिळून घेतली आहे. ते सॅम्पल्सची पण आपण टेस्टिंग करून ते फीडबॅक आपण त्यांना दिलेले आहे. आता लगभग लाडू प्रसाद भाविकांना वितरण करण्यासाठी सगळे प्रक्रिया आपण पूर्ण केलेली आहे. लवकरात लवकर आपण या डेट जाहीर करूया आणि जाहीर करून आपण सर्व भाविकांना देवीची आशीर्वाद लाडू प्रसादामार्फत आपण वितरण करतो.
भंडारा जिल्ह्यात पडत असलेल्या मुसळधार पावसाने जनजीवन प्रभावित झालंय. वैनगंगा नदी धोक्याची पातळी ओलांडून वाहतीये, तर गोसेखुर्द धरणातून विक्रमी 5 लाखांपेक्षा अधिक क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरण प्रशासनाने 21 दरवाजे 2.5 मीटरनं तर 12 दरवाजे हे 2 मीटरनं सुरू केलेत. तर नदी नाले ओसंडून वाहत असल्याने जिल्ह्यातील 80 गावांना जोडणारे मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेत.
सेंटरमध्ये जो पूल येतो, नदी येते, ती नदी पूर्णरित्या डुबलेली आहे. मी संतोष मेडिकल स्टोअर गोवरी, संजय शेंद्रे, गोवरीमध्ये माझा मेडिकल स्टोअर करतो. मी सकाळी जेव्हा इथं बघायला आलो, मला कॉन्फिडंटली माहीत होतं की नदीवर पाणी आलेला होता, पण मी प्रत्यक्षतः बघायला आलो तेव्हा मला माहीत पडलं की नदीवर पूर्णरित्या पाणी आलेलं आहे. आणि ही जी नदी आहे ही देगाव आणि गोवरी या सेंटरमध्ये आहे, पूर्णरित्या ओसंडून वाहत आहे आणि शेतीमध्ये पूर्णरित्या पाणी आलेलं आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील मंगळूर येथील शेतकरी सीताराम बाबूराव बेवले यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. गावातील पाझर तलाव फुटल्यामुळे त्यांच्या शेती पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. तर या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी त्यांनी वेळोवेळी तहसील कार्यालय आणि प्रशासनाकडे निवेदनं सादर केली होती. मात्र योग्य ती मदत मिळाली नाही म्हणून नैराश्यातून त्यांनी हे पाऊल उचलल्याचं बोललं जात आहे. या घटनेने मंगळूर गावासह परिसरात हळहळ व्यक्त होतीये. आणि आता पुढची एक बातमी आपण पाहूयात. पिंपरी चिंचवडमधील चऱ्होली येथील पठारे मळा येथे घडलेल्या मेंढपाळाच्या खुनाचं गूढ उकलण्यात आता पोलिसांना यश आलंय. अनैतिक संबंधातून सख्ख्या भावानेच आपल्या मोठ्या भावाचा खून केल्याचा धक्कादायक सत्य मंगळवारी समोर आलंय. धनुदादा लकडे असं खून झालेल्या दुर्दैवी मेंढपाळाचं नाव आहे. मृत धनु यांची पत्नी आणि त्यांचा दीर सोमनाथ यांच्यात अनैतिक संबंध होते. तर या अनैतिक संबंधात धनु अडथळा ठरत असल्याने सोमनाथने आपल्या वहिनीशी संगनमत करून धनुचा खून केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.